समाज बांधव, 10 दिवसापूर्वी माझा पुतण्या निसर्गवासी आदित्य सुरेश काळे याचं देहावसान झालं. त्यानंतर संपूर्ण तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातून जी काही मंडळी आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे सर्वच क्षेत्रातून उभी राहिली, त्याबद्दल ठाकर समाज संघटना जुन्नर तालुका मी आपणा सर्वांचा आभारी आहे. आज या ठिकाणी निसर्गवासी आदित्य काळे याच्या पिंडदानाच्या निमित्ताने जमलेल्या सर्वच समाज बांधवांच्या वतीने तसेच बिरसा ब्रिगेड सह्याद्री आदिवासी विचारमंच महाराष्ट्र राज्य, आदिवासी ठाकर ठाकूर नोकरवर्ग संघटना महाराष्ट्र राज्य, जुन्नर तालुका आदिवासी ठाकर संघ तसेच सर्व समाज बांधवांच्या वतीने आदित्यच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. महाराज, जुन्नर तालुक्यातील जे काही ठाकर वस्ती आहेत त्या ठाकर वस्त्यातनं जे काही आमचे बांधव आहेत त्या जवळजवळ प्रत्येक वस्तीमध्ये अशी जी काही झांज पथकाची मंडळ आहेत त्या मंडळाच्या माध्यमातून या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहिलं गेलेलं आहे. याच वाडीतील जे काही झांज पथक आहे त्या पथकाने जेव्हापासनं घटना घडली तेव्हापासनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिला. त्यात मुक्तादेवी झांज पथक शिवेचीवाडी, न्यू भैरवनाथ झांज पथक तेजूरवाडी, जय भैरवनाथ ढोल ताशा पथक निमगाव, भैरवनाथ झांज पथक देवाचीवाडी, भैरवनाथ तरुण मंडळ तेजूर, किल्ले शिवनेरी तरुण मंडळ कुसूर, वेताळेश्वर झांज पथक सिद्धनाथ पिंपळगाव, जय हनुमान झांज पथक सुराळे, लेण्याद्री तरुण मंडळ झांज पथक लेण्याद्री, कळमजा देवी झांज पथक वारुळवाडी, भैरवनाथ तरुण मंडळ आलतरे, हटकेश्वर झांज पथक आलवे, म्हसोबा महाराज झांज पथक मांगनेवाडी, भैरवनाथ झांज पथक मांगनेवाडी, शिवछत्रपती झांज पथक मांगनेवाडी, शिवछत्रपती तरुण मंडळ सोमुखवाडी, श्री गणेश तरुण मंडळ सीतेवाडी, भैरवनाथ तरुण मंडळ डिंगोरे घोडेमाळ, श्री शिवछत्रपती ढोल ताशा पथक निरगुडे, नवनाथ तरुण मंडळ ढोल ताशा पथक कबाडवाडी, न्यू भैरवनाथ झांज पथक नंबरवाडी. या प्रत्येक झांज पथकाचा नामोल्लेख होणं गरजेचं आहे. जरी ठाकर समाजाकडनं वैयक्तिकरित्या कोणीही त्या प्रमाणामध्ये निधी मदत केली नसेल, परंतु प्रत्येक वाडीने हे कुटुंब उभं राहण्यासाठी मदत केलेली आहे.
काही लोकांनी फोन पे करून वैयक्तिकरित्या, काही लोकांनी नाव सांगून, काही लोकांनी अनामिक पद्धतीने मदत केली, त्यांचेही मी ठाकर समाज संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि एक जी काही घटना घडली त्या दिवशी जो काही जनक्षोभ होता, त्या जनक्षोभाला शांत करण्यासाठी आम्हाला त्या दिवशी काही भूमिका घेतल्या. त्या भूमिका घेत असताना तालुक्यामध्ये पत्रकार मंडळांनी आमची काही भूमिका मांडली, त्याबद्दल पत्रकार मंडळींचे मी विशेष आभार करतो. आणि दत्ताभाऊ तालुक्यामध्ये ज्याला आम्ही आपला माणूस म्हणतो, अशा आपला माणूस या दुःखाच्या वेळेला कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी नाही आला, ही एक शोकांतिका आहे. जो व्यक्ती आदिवासी समाजाला स्वतःला आधार कार्ड म्हणतो, स्वतःला समाजाचा राखणदार म्हणतो, ज्यावेळेस आदिवासी समाजाला, ठाकर समाजाला संकट आलं, मोठं दुःख आलं, त्यावेळेस कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी त्या व्यक्ती त्या ठिकाणी उपलब्ध राहणं गरजेचं होतं. परंतु समाजाला दुःखात सोडून राखणदार पसार झाला, अशा व्यक्तीचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. पुनश्च एकदा जे काही झांज पथक मंडळ आहेत आपल्या तालुक्यामध्ये, सर्वांना विनंती आहे की आपण बऱ्याच वेळा इतर ठिकाणी वाजवण्यासाठी जात आहात, त्या ठिकाणी जात असताना आपण सर्वांनी आपले स्वतःचे ग्रुप विमे काढून घ्या, ही काळाची गरज आहे. मला वाटतं कोणतरी आता बोलताना सांगितलं की ठाकर समाजाची जी काही मंडळ आहेत ती मंडळ कमाईसाठी जात असतात, तर मी त्यात थोडंसं करेक्शन करतो. ठाकर समाज अजूनही एकत्र पद्धती जगतो आणि जे काही त्या झांज पथकातनं पैसे येतात ते शक्यतो वैयक्तिकरित्या वापरले जात नाही. ते एक त्या वाडीची वस्तीची एक जमापुंजी असते. ज्या ज्या वेळेस वस्तीवरील एखाद्या कुटुंबावरती असं एखाद्या दुःखाचं घटना घडेल त्यावेळेस तो निधी बऱ्याच वेळा वापरला जातो. ती आमची संस्कृती आहे एकत्र येण्याची. थांबतो. बोलण्याच्या ओघामध्ये चुकून मी एखाद्या व्यक्तीचा चुकीच्या पद्धतीने उल्लेख केला असेल तर मी क्षमा व्यक्त करतो, परंतु समाजाच्या ज्या काही भूमिका आहेत त्या भूमिका प्रखरपणे त्या व्यक्तींपर्यंतही जाणं गरजेचं आहे. विशेष या गावतील जे काही झांज पथक मंडळ आहे त्यांनी भरीव अशी 50-55 हजाराची मदत केलेली आहे, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा आदित्यच्या पवित्रतेस विनम्र अभिवादन करतो. जय आदिवासी, जय राघोजी, जय राया ठाकर.
धन्यवाद. या ठिकाणी.